मोठा एक निर्णय सरकारचा. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या पहिल्या हप्त्याला मंजुरी मिळाली आहे. योजनेसाठी 1720 कोटी रुपयांच्या निधीला शासनाची मान्यता मिळाली आहे. पात्र शेतकऱ्याला राज्य सरकारकडून वर्षाला 6000 रुपये आता मिळणार आहे. शेतकऱ्यांसाठी दिलासादायक अशी ही बातमी. राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी सरकारचा मोठा निर्णय.
आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज तुमच्या समोर आलेली आहे. नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता कधी मिळणार? या 12 जिल्ह्यांमध्ये 100% शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 4000 रुपये जमा होऊ लागलेले आहेत. आणि शेतकरी मित्रांनो, आता नमो शेतकरी योजनेच्या आता तुम्हाला 4000 रुपये देण्याचे ठरवले आहेत. सरकारच्या माध्यमातून तुम्हाला आता लवकरात लवकर नमो शेतकरी योजनेचे पैसे येणार आहेत. खरोखर आता कोणत्या तारखेला येणार आहेत हे लगेचच सांगणार आहे बघा. राज्यामध्ये नमो शेतकरी योजनेची आता चर्चा मोठी चालू आहे. सर्व शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा उपयोग होणार की नाही बघा. मित्रांनो, आता PM किसान आणि नमो शेतकरी योजना आता ट्रेंडिंगमध्ये आहेत, म्हणजे जास्त फेमस झालेले आहेत आणि जास्त चर्चेत सुद्धा आहेत. मित्रांनो, PM किसान योजना आणि नमो शेतकरी योजना ही 19वा हप्ता लवकरात लवकर सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, आता नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता आता 4000 रुपये म्हणजेच येणार आहे. आणि नमो शेतकरी योजनेचा मागील वेळे उशिरानं हप्ता आलेला होता, म्हणून आता सरकारने नमो शेतकरी योजनेचा हप्ता लवकर देण्याचे ठरवलेले आहेत आणि PM किसान योजनेचा हप्ता थोडासा उशीरनं देण्याचे ठरवलेले आहेत. नमो शेतकरी योजनेचे पैसे या 12 जिल्ह्यांमध्ये जमा होऊ लागलेले आहेत. कोणत्या 12 जिल्ह्यांमध्ये जमा होऊ लागलेत हे 100% बघा. आणि शेतकरी मित्रांनो, मागील वेळेस नमो शेतकरी योजनेचे पैसे थोडे उशीर आल्यामुळे सर्व शेतकऱ्यांना फॉर्मची पडताळणी सुरू होती. नमो शेतकरी योजनेच्या फॉर्मची पडताळणी सुरू होती म्हणून थोडासा उशीरनं हप्ता मिळालेला होता. परंतु शेतकरी मित्रांनो, ह्यावेळेस नमो शेतकरी योजनेचा 100% या 12 जिल्ह्यांमध्ये या तारखेला 100% 4000 रुपये जमा होणार आहेत. पैसे घेत असाल तर लक्षपूर्वक व्हिडिओ बघा. काही शेतकऱ्यांना अपात्र केलं जाणार आहे. नमो शेतकरी योजनेमधून काही शेतकऱ्यांना अपात्र केलं जाणार आहे. कोणत्या शेतकऱ्यांना अपात्र केलं जाणार आहे बघा. 5 एकरपेक्षा जास्त जमीन, 2.5 लाखपेक्षा उत्पन्न जास्त आणि घरामध्ये सरकारी नोकरीवर कोणीतरी असल्यामुळे त्यांना नमो शेतकरी योजनेच्या आणि PM किसान योजनेमधून अपात्र केलं जाणार आहे. आणि आता नमो शेतकरी योजनेचा मोठ्या प्रमाणात निधी आलेला आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी 5 एकरपेक्षा जास्त जमीन आहे, 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे, अशा शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा आणि PM किसान योजनेचा लाभ मिळणार नाही. जर शेतकरी मित्रांनो, तुमची जर 5 एकरपेक्षा जास्त जमीन असेल, 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल तर तुम्हाला PM किसान आणि नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळणार नाही. नमो शेतकरी योजना ही सर्व शेतकऱ्यांसाठी काढलेली आहे. गरीब शेतकऱ्यांसाठी म्हणजे 5 एकरपेक्षा जास्त असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी नाही, तर कमी असणाऱ्या शेतकऱ्यांना, 5 एकरपेक्षा कमी जमीन असणाऱ्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचे 100% 4000 रुपये मिळणार आहेत. नमो शेतकरी योजनेच्या फॉर्मची पडताळणी झालेली आहे. मित्रांनो, आता तरी सर्व शेतकऱ्यांना आता नमो शेतकरी योजनेचा नक्की हप्ता येणार आहे. आणि आता PM किसान योजनेची 19 हप्त्याचा सर्व शेतकऱ्यांना मिळालेला आहे. आता 20वा हप्ता थोडासा उशिरा मिळणार आहे, कारण 20वा हप्त्याची पडताळणी सुरू केलेली आहे. म्हणजेच PM किसान योजनेची सुद्धा आता पडताळणी सुरू केलेली आहे. आता नमो शेतकरी योजनेचे सर्व शेतकऱ्यांना आता 4000 रुपये 100% येणार आहेत. ज्या शेतकऱ्यांनी 5 एकरपेक्षा जास्त जमीन असून 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असून सुद्धा नमो शेतकरी किंवा PM किसान योजनेचा लाभ घेत असतील, अशा शेतकऱ्यांना मोठी कारवाई होण्याची शक्यता आहे. आणि सर्व शेतकऱ्यांनी नक्की घ्यायचा आहे, म्हणजे नमो शेतकरी योजनेचा 4000 रुपयेचा लाभ नक्की घ्यायचा आहे. तरी मित्रांनो, कोणत्या 12 जिल्ह्यांमध्ये 100% पैसे येणार आहेत हे लगेचच पाहणार आहोत. आणि आता आपण कोणत्या 12 जिल्ह्यांमध्ये बघूया. कोणत्या 12 जिल्ह्यांच्या सर्व नागरिकांनी लक्षपूर्वक बघा. त्यामध्ये आपला जिल्हा असेल तर अत्यंत आनंदाची बातमी आहे. पहिल्या जिल्ह्याचं नाव आहे बघा जळगाव, नांदेड, सोलापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, पुणे, औरंगाबाद, जालना, नांदेड, परभणी, सांगली या जिल्ह्यांमध्ये 100% नमो शेतकरी योजनेचे पैसे येणार आहेत. सर्व शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा लाभ घेता येणार आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी लवकरात लवकर नमो शेतकरी योजनेचा लाभ घ्यायचा आहे. ज्या शेतकऱ्यांनी PM किसान आणि नमो शेतकरी योजनेचा लाभ घेतलेला नाही त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर घ्यायचा आहे. आणि नमो शेतकरी योजना आता चर्चेत असल्यामुळे सर्व शेतकऱ्यांना आता 4000 रुपयेचा 100% लाभ मिळणार आहे. आणि आता आपण तारीख सांगणार आहोत. सर्व नागरिकांनी लक्षपूर्वक बघा. शेतकरी मित्रांनो, 5 जुलै या तारखेपासून सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे येण्यास सुरुवात होणार आहे. 100% सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 5 जुलै या दिवशी पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. रात्री 12 वाजूपर्यंत 5 जुलै या दिवशी सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. 5 तारीख सर्व शेतकऱ्यांनी 100% लक्षात ठेवा. आणि ज्या शेतकऱ्यांनी आपला मोबाईल नंबर बँक खात्याशी लिंक केलेला नाही त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर करा. ज्या शेतकऱ्यांनी आता मोबाईल नंबर लिंक केलेला आहे त्या शेतकऱ्यांना 100% 5 तारखेला मेसेज येणार आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी PM किसान आणि नमो शेतकरी योजनेचा नक्की लाभ घ्यायचा आहे. ज्या शेतकऱ्यांनी फार्मर ID card काढलेलं नाही, ज्या शेतकऱ्यांनी फार्मर ID card काढलेलं नाही त्या शेतकऱ्यांनी फार्मर ID card 100% काढून घ्यायचा आहे, तरच तुम्हाला लाभ मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी फार्मर ID card काढलेलं नाही त्या शेतकऱ्यांना लाभ मिळणार नाही. तरी मित्रांनो, लवकरात लवकर फार्मर ID card काढून घ्या आणि तुम्ही लवकरात लवकर नमो शेतकरी योजनेचे 4000 रुपये 100% मिळवा. आणि असे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.